नमस्कार मंडळी, आज आपण चार प्रकारचं ड्रिंक बनवणार आहोत. तर हे उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे आणि त्यासाठी आपल्याला एक मोठी वाटी फुटाण्याची डाळ घ्यायची आहे किंवा अशा प्रकारचे फुटाणे साल काढलेले ते घ्यायचे आहेत. तर हे जे आता आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत, याचं पीठ तयार करणार आहोत, त्याला म्हणतात सत्तूचं पीठ. अतिशय हेल्दी, पौष्टिक आणि आपल्या शरीराला थंडावा देणारं हे पीठ आहे. तर याच्यापासून अनेक प्रकारच्या रेसिप्या बनवल्या जातात, तसेच वेगवेगळे पेय बनवले जातात, मिल्कशेक बनवले जातात. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये चार प्रकारचं पेय कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर आता आपण ही जी फुटाणे आहेत ती बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही सालीसकटही घेऊ शकता, काही हरकत नाही, परंतु ते बारीक केल्यानंतर चाळणीने गाळून घ्यायचे आहे. जे काही साल असेल किंवा जाडसर भाग असेल तो काढून टाकायचा आहे आणि बघा असं मस्त बारीक पीठ तयार करायचं आहे. तर आता हे आता तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा वरही महिनाभर ठेवू शकता, कारण हे भाजलेले फुटाणे आहे ते सहजासहजी खराब होत नाही. तर आता आपण सर्वात आधी मिल्कशेक बनवणार आहोत. तर त्यासाठी चार ते पाच खजूर घ्यायचे आहे किंवा खडीसाखर घ्यायची आहे, तसेच एक मोठा चमचा मगजबी घ्यायची आहे. तर मी दहा ते पंधरा मिनटं हे खजूर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे, गरम पाण्यामध्ये. त्यानंतर यामधील बी काढून घेत आहे आणि बारीक तुकडे करून घेत आहे. खजूरसुद्धा गुणाने थंड असतात, तसेच मगजबी हे सुद्धा थंड असते. खजुरामुळे एनर्जी मिळते. खजुराचे आता मी बारीक बारीक तुकडे केलेत, त्यामध्ये थोडंसं पाणी जे आपण भिजायला ठेवलेलं ते सुद्धा घेतलेलं आहे. एक मोठा चमचा मगजबी घेतलेला आहे आणि यामध्ये दूध टाकणार आहे, तसेच दोन चमचे सत्तूची पावडरसुद्धा टाकणार आहे. खजूर मगजबी मस्त बारीक होई तोपर्यंत हे मिक्सरवरती आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला पाहिजे तर आणखी एक्स्ट्रा दूध यामध्ये टाकून तुम्ही नंतर मिक्स करून घेऊ शकता. ज्यांना मधुमेह आहे, त्यांना साखर चालत नाही, गोड चालत नाही, त्यांच्यासाठी आपण खजूर घेऊन हे मिल्कशेक बनवू शकता. म्हणजे डायबिटीजसाठी अतिउत्तम हे पेय आहे. सर्व सामग्री मस्त बारीक करून झालेली आहे आणि ती आता आपण प्याल्यामध्ये सर्व करून घेऊ. यामध्ये तुम्ही सजवायला पिस्ता घेऊ शकता, वेगवेगळे फळं घेऊ शकता किंवा केसरसुद्धा टाकून सर्व करून घेऊ शकता. तर मी सफरचंद टाकणार आहे, थोडासा पिस्ता टाकणार आहे आणि दोन ते तीन केसरच्या कांड्या टाकणार आहे. तर हे आपलं मस्त स्वीट, हेल्दी आणि पौष्टिक मिल्कशेक तयार झालेलं आहे सत्तूच्या पिठाचं. रखरखत्या उन्हामध्ये तुम्ही जर बाहेर गेलात आणि घरी आल्यानंतर आपल्याला काहीतरी थंडगार प्यावंसं वाटते, खावंसं वाटते, तर अशा वेळी आपल्याकडे जर सत्तूचं प्रीमिक्स तयार असेल तर ऐनवेळी आपण झटपट हे प्रीमिक्स घेऊन अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक करू शकतो आणि पिऊ शकतो. आणि यामध्ये तुम्ही बर्फ न टाकता मटक्यातलं पाणी टाकलं तर अतिउत्तम, परंतु जर तुमच्याकडे मटक्यातलं थंडगार पाणी नसेल तर तुम्ही एक दोन बर्फाचे तुकडेही घेऊ शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता.
तर बघा, आता आपण दोन प्रकारचं परत ड्रिंक तयार करणार आहोत. तर दोन्ही प्याल्यामध्ये मी छोटे दोन दोन चमचे सत्तूचं प्रीमिक्स टाकलेलं आहे, चवीनुसार काळं मीठ. आता एका प्याल्यामध्ये थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा, तसेच मी माझ्याकडे खारी बुंदी आहे तर थोडीशी तीसुद्धा टाकलेली आहे, बारीक चिरलेला कांदा आणि पाव चमचा जिरे पावडर. हां, तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला यामध्ये लिंबूचा रस टाकायचा आहे. तर एक चमचा लिंबूचा रससुद्धा मी टाकणार आहे. खूप पौष्टिक, हेल्दी आणि चविष्ट ड्रिंक हे तयार झालेलं आहे. अशा प्रकारचं तुम्ही सत्तूचं पीठ घरी करून ठेवा आणि वेगवेगळे पेय बनवून गरमीच्या दिवसामध्ये त्याचा आस्वाद घ्या. आता आपण दुसरं पेय जे बनवणार आहे त्यामध्ये मी एक ते दीड चमचा भिजवलेला सब्जा टाकणार आहे. तर बाजारामध्ये सब्जा विकत मिळतो, तर तो तुम्ही फक्त पाच एक मिनिट पाणी टाकून भिजायला ठेवू शकता. दोन्ही ग्लासामध्ये एक एक चमचा लिंबूचा रस. आता एक पेय आपलं तयार झालेलं आहे. दुसऱ्या पेयामध्ये सुद्धा मी आता लिंबूचा रस टाकणार आहे आणि एक चमचा बडीशेप किंवा बडीशेपची पावडर, कारण आपण हे उन्हाळ्यासाठी ड्रिंक बनवतो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा प्रकारचं थंड वस्तू खाणं शरीरासाठी खूप चांगलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला जर थोडंसं गोड गोड सरबत हवं असेल तर यामध्ये तुम्ही खडीसाखर टाका. अख्खी बडीशेप न टाकता तुम्ही ते कुटूनही टाकू शकता, परंतु आपण सब्जा टाकलेला आहे तर सब्जा पिताना आपल्याला चावायचा आहेच, म्हणून मी थोडीशी बडीशेप टाकलेली आहे. तर आता दोन्ही आपले ड्रिंक लगभग तयार झालेले आहे आणि प्यायला तयार आहे. दिसायलाही खूप सुंदर हे ड्रिंक दिसत आहे, तसेच चवीला तर भन्नाट आहे आणि आपल्या शरीरासाठी अतिशय लाभदायक आहे. त्यानंतर आपण चौथं पेय बनवणार आहोत. त्यामध्ये सुद्धा आता आपण दीड चमचा सत्तूचं पीठ, लहान चमचे असतील तर दोन चमचे घ्यायचं आहे. थंडगार माठातलं पाणी टाकायचं यामध्ये, चवीनुसार थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे आणि मी टाकणार आहे जलजिरा, अर्धा पॅकेट जलजिऱ्याचं टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता जलजिरा हा आंबट असतो म्हणून यामध्ये आपल्याला लिंबू टाकायची गरज नाही. थंडगार मटक्यातलं पाणी टाकायचं आणि थोडासा पुदिना टाकायचा आहे. लगभग आपले चार प्रकारचे ड्रिंक तयार झालेले आहे. तर तुम्ही एका ग्लासामध्ये सत्तूचं पीठ, पाणी, सहज थोडंसं चवीपुरतं मीठ आणि जिरे पावडर याचंही ड्रिंक तयार करू शकता. तसेच दोन चमचे सत्तूचं पीठ, ग्लासभर पाणी, चवीनुसार मीठ आणि गुलकंदसुद्धा टाकू शकता. तसेच आणखी एक ड्रिंक म्हणजे ग्लासभर पाणी, सत्तूचं पीठ आणि चिंचेचा कोळ, चवीनुसार मीठ आणि जिरे पावडर, म्हणजे आपल्याला हवं तसं आपण सत्तूच्या पिठाचं ड्रिंक तयार करू शकतो आणि उन्हाळ्यामध्ये त्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर बघा, आपले चार प्रकारचे ड्रिंक तयार झालेले आहे. खूप हेल्दी आहे आणि टेस्टी आहे.
इतर पदार्थ फक्त आपल्याला जिभेला थंड वाटतात, जसे की बर्फाचा गोळा, आईस्क्रीम, परंतु हे अनहेल्दी प्रोडक्ट्स आहे. तर आपण उन्हाळ्यामध्ये सातूचे सेवन केल्याने आपण उष्णघात आणि उष्णतेपासून आपला बचाव करू शकतो आणि अशा प्रकारच्या पेयामुळे आपल्या शरीराला थंडावा देखील मिळतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.